नमस्कार. इंदू गावामध्ये जास्त स्वतःचं वर्चस्व निर्माण करत आहे, त्यामुळे आपलं वर्चस्व कमी होत आहे असं मोठ्याबाईंना वाटू लागतं. मोठ्याबाईंनी यासाठी आता इंदूला धडा शिकवण्याचा निर्णय घेतलेला असतो. त्यासाठी त्यांनी आता मोहितरावला म्हटलेलं असतं, मोहितराव काहीतरी करा, या इंदूला एवढ्या गावामध्ये जास्त मानतात लोक, याच गावामध्ये तिचा असा अपमान झाला पाहिजे ना की हिने कधी तोंड वर करून पाहिलं नाही पाहिजे, स्वतः तोंड आरशात बघताना तिला लाज वाटायला पाहिजे. त्यावर मोहितराव म्हणत असतात, मोठ्या बाई खरं तर माझ्याही मनात तेच आहे, कारण या गावामध्ये आमचं वर्चस्व कमी करणाऱ्या या इंदूला तर आम्ही चांगला धडा शिकवणारच आहोत. आणि अशातच आता मोठ्या बाईंनी इंदूच्या विरोधात मोहितरावकडे अशी काही पेन मारलेली असते, ज्यानंतर मोठ्याबाईंचं काम आता स्वतः मोहितराव करणार असतात. इकडे आपण पाहतोय एके ठिकाणी इंदूचं कीर्तन आयोजित करण्यात आलेलं असतं. आता त्या ठिकाणी इंदू कीर्तनाला येणार, पण त्याआधी त्या कीर्तनाच्या गर्दीमध्ये मोहितरावनी आपली माणसं पेरलेली असतात आणि प्रत्येक माणसाच्या हातात अंडी, सडलेले टमाटर, चपला अशा काही देऊन ठेवलेल्या असतात. जसं की कीर्तन सुरू झालं की लगेचच तिथे गोंधळ घालायचा. आणि अशातच आपण पाहतोय आता इंदू कीर्तनाच्या स्थळी पोहोचलेली असते आणि तिने कीर्तन सुरू करण्याआधी सगळ्या गोष्टीचा आढावा घेतलेला असतो. त्याच दरम्यान तिच्या कानावर येतं की या गर्दीमध्ये अशी काही माणसं आहेत जी या कीर्तनामध्ये गोंधळ घालण्याचा प्रयत्न करणार आहेत. लगेचच आता इंदूने थेट अधोक्षजला फोन करून सगळं काही सांगितलेलं असतं. अधोक्षज लगेचच म्हणत असतो, इंदू तू काही काळजी करू नको, मी बघतो माझ्या पद्धतीने काय करता येईल. आणि लगेचच अधोक्षजने आपल्या काही मित्रांना म्हणजेच गोप्या टोप्या आणि गावातील काही जणांना घेऊन आता तो त्या ठिकाणी पोहोचलेला असतो जिथे इंदूचा कार्यक्रम होणार असतो. हे सगळे आता चौघं पाच जण त्या गर्दीमध्ये शिरतात आणि कोण अशी माणसं आहेत त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करतात. तिथे आता एक व्यक्ती हा गोप्याच्या हाताला लागलेला असतो आणि लगेचच आता त्याला फरफटत तिथून बाहेर काढण्यात आलेलं असतं आणि मग त्याला फटकवत त्याच्याकडनं सगळं वधवून घेण्यात आलेलं असतं की नक्की तुमचा काय प्लॅन आहे. लगेचच आता त्याने आपल्या साथीदारांची नावं सांगितलेली असतात आणि तेवढ्यात खूप मोठा गोंधळ उडाला. त्यामुळे आता ती बाकीची लोकं पळून गेलेली असतात मोहितरावची. आणि लगेचच आता उरलेल्या गावातील लोकांनी इंदूचं छान असं कीर्तन ऐकलेलं असतं. म्हणजे कीर्तनाच्या ठिकाणी मोहितरावचा जो काही गोंधळ घालण्याचा प्लॅन होता तो पूर्णपणे फसलेला असतो. आणि अशातच आपण पाहतोय आता मोहितराव पुन्हा एकदा तोंडघशी पडलेला असतो. तो स्वतःशी बोलत असतो, म्हणजे या इंदूला आपण कितीही बदनाम करण्याचा प्रयत्न केला तरीही हिच्या पाठीशी बहुतेक विठुराया आहे की काय? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अहो मोहितराव काय बोलताय तुम्ही, तुम्हालाही देवावर विश्वास बसला की काय? त्यावर मोहितराव म्हणत असतो, अहो मोठ्या बाई जरा तरी विचार करा, शेवटी जगात कोणती ना कोणती शक्ती आहेच ना, आपण त्या विठुरायाला कसं काय नाकारू शकतो? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हे बघा विठुराया असेल किंवा नसेल ती गोष्ट वेगळी, पण एक गोष्ट आहे, विठुराया आहे असं आपण मानून चालायचं, त्यामुळेच तर आपल्याला भरमसाठ लक्ष्मी कमवता येते. हे वाक्य ऐकल्यावर आता मोहितराव म्हणत असतात, अगदी बरोबर आहे तुमचं, आता लक्ष्मीचा विषय ठेवा बाजूला, या कुलक्ष्मीचं काय करायचं त्याचा विचार करा. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, मोहितराव जर जमत नसेल ना तर आम्हाला सांगा, आम्ही एखाद्या पदार्थामध्ये विष टाकून हिला कायमचं संपवतो. त्यावर मोहितराव म्हणत असतात, अहो मोठ्या बाई जर हे इतकं सोपं असेल तर का आम्हाला एवढा त्रास देताय? घ्या विषाची पुडी, टाका तिच्या जेवणामध्ये, संपवून टाका तिला. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अगदी बरोबर आहे तुमचं, पण मी काय म्हणते, या कामासाठी काहीतरी पैसा तुम्हाला मोजावा लागेल ना. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अहो इंदूला मारण्यासाठी तुम्ही माझ्याकडे आलात, मी माझी माणसं पाठवली कीर्तनामध्ये, जो काही खर्च आला तो काही तुमच्याकडनं मागितला का मी? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणजे इंदूला मारण्याचे मला तुम्ही काहीच पैसे देणार नाही का? त्यावर मोहितराव म्हणत असतात, असं काय करताय मोठ्या बाई, सांगा किती हवे तुम्हाला, दहा हजार देऊ? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, काय डोकं फिरलंय का तुमचं? इंदूच्या जीवाची किंमत फक्त दहा हजार का? अहो दहा लाख तरी द्या. त्यावर मोहितराव म्हणत असतात, मोठ्या बाई तुम्ही काय स्वतःला खूप शहाण्या समजता का? तुम्हाला जेवढं डोकं आहे ना तेवढीच रक्कम मागा. आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, बरं तुमचं नाही माझं, पाच लाख तरी द्या. त्यावर मोहितराव म्हणत असतात, पाच लाख नाही पन्नास हजार देतो, दहा हजारचे पन्नास हजार करतो पाच पट, हवे असतील तर बोला नाहीतर निघा. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, ठीक आहे पन्नास हजार तर पन्नास हजार, पण ते आत्ता द्या. आणि अशातच आता मोहितराव म्हणत असतात, अच्छा म्हणजे काम व्हायच्या आधी तुम्हाला सगळी रक्कम पाहिजे तर, आणि उद्या तुम्ही माझं काम नाही केलं तर? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अहो आम्ही एकदा जबान दिली ना का दिली, आम्ही काम करणार म्हटलं का करणार, तुम्ही मग कसलाही विचार करू नका. त्यावर मोहितराव मागचा पुढचा विचार न करता थेट पन्नास हजार रुपये आता मोठ्या बाईंच्या हातात देत म्हणतो, पन्नास हजार देतोय, काम तुम्हाला करायचं आहे, जर तुम्ही उद्या काम नाही केलं आणि जर मला असं म्हटलं की मोहितराव पैसे खर्च झाले तर मी तुमच्या घशात हात घालून ते पैसे काढून घेईन, लक्षात ठेवा. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, मोहितराव अहो मी काय तुम्हाला ओळखत नाही का? काळजी करू नका तुम्ही, तुमचं काम होणार. आणि अशातच आता थेट मोहितराव तिथून आपल्या कार्यासाठी निघून गेलेले असतात.
मोठ्या बाई थेट आता ते पैसे घेऊन आपल्या वाड्याकडे येत असतात. इकडे आपण पाहतोय आता इंदूचा कार्यक्रम हा सक्सेसफुल झालेला असतो, याची चर्चा आता दिग्रसकरांच्या वाड्यात होत असते. लगेचच व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदू खरंच मानलं पाहिजे तुला. तुला आधी संशय आला की कोणीतरी त्या कार्यक्रमामध्ये गोंधळ घालणार आहे, त्यामुळे तर तू अधोक्षजला सगळं काही सांगितलं आणि अधोक्षजने ऐन वेळेला आपल्या मित्रांसकट तिथे धाड टाकत त्या सगळ्यांना तिथून पिटाळून लावलं, नाही तर आज अक्षरशः तिकडे वेगळीच नाचक्की पाहायला मिळाली असती. त्यावर लगेचच अधोक्षज म्हणत असतो, काका काळजी करू नकोस तू, मी असताना इंदूला कोणतीच नाचक्की पाहायला मिळणार नाही. तेवढ्यात मोठ्या बाईंनी आता थेट घरात घुसत असं म्हटलेलं असतं, स्वतःचा शहाणपणा स्वतःजवळ ठेवा आणि चला लवकर जेवायला घ्या. त्यावर लगेचच आपण पाहतोय व्यंकू महाराज स्वतःशी बोलत असतात, मोठ्या बाई म्हणजेच वहिनी आज अचानक लगेच जेवायला घ्या असं का म्हणतायत? एरवी तर त्यांना खूप उशीर होतो. आणि लगेचच आपण पाहतोय आता मोठ्या बाईंनी स्वतःकडील एक विषाची पुडी टेबलावर ठेवत असं म्हटलेलं असतं, इंदू हे घे वाढून तुला, याच्याने तुला एक्स्ट्रा ताकद येईल. हे वाक्य ऐकल्यावर अधोक्षज म्हणत असतो, आई जर असे असेल ना तर तिला ताकदीची गरज नाहीये, मला ताकदीची गरज आहे, दे मला दे इंदू. आणि लगेचच अधोक्षजने ती पावडर स्वतःच्या आमटीमध्ये वाढून घेतलेली असते. मोठ्या बाई लगेचच चिडतात आणि ती आमटी फेकून देत म्हणत असतात, अधोक्षज डोकं फिरलंय का तुझं? जेवढं सांगते तेवढं ऐकायचं, ते फक्त इंदूने खायचं आहे. आता मात्र व्यंकू महाराजांना याचा वेगळा संशय आलेला असतो. व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी काय आहे सगळं आत्ताच्या आत्ता सांगा मला.